तालुक्यातील वाकोद जोड कालवा करण्यास मंजुरी मिळाली असली तरी या कामाची वर्क ऑर्डर अद्याप निघाली नसताना ठेकेदाराने अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी खोदल्या असून या प्रकरणी संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत या मागणीसाठी 15 शेतकऱ्यांनी मंगळवारपासून तहसील समोर उपोषण सुरू केलं आहे. फुलंब्री तालुक्यातील वाकोद माध्यम प्रकल्पात गिरिजा नदीचं पाणी वळवण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला होता. त्यास शासनाने मंजुरी दिली. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे सप्टेंबर 2023मध्ये झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निधी मंजूर करण्यात आला होता. त्यानुसार तालुक्यातील पिंपळगाव वळण येथील गिरजा नदीवर दोन्ही बाजूनी भिंती बांधून नदीपात्रातील पाणी अडवून ते पाईपलाईनच्या माध्यमातून वाकोद मध्यम प्रकल्पात सोडले जाणार नाही. ही पाईपलाईन 9 किलोमीटर लांबीची आहे, त्यामुळे शेकडो शेतकऱ्यांच्या जमिनीतून ती जाणार आहे. या कामाला मंजुरी मिळाली, पण वर्क ऑर्डर अद्याप काढण्यात आलेला नाही. तरीही संबंधित ठेकेदारानं शेतकऱ्यांच्या जमिनी खोदल्या, त्यामुळे ठेकेदार व जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत, जमिनीचा मोबदला द्यावा आदी मागण्यांसाठी मंगळवारी सकाळी 11 वाजेपासून 15 शेतकरी फुलंब्री तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसले आहेत. Bureau report, AINews, Sambhajinagar.
सुरू झाल्यावर खरं म्हणजे सिंचनाची कामं करणं योग्य नाही आणि आतापर्यंत सिंचनाची कुठलीही कामं पावसाळ्यात झाली नाही. जो गिरजा नदी ते वाकोद प्रकल्पाचं जोड कालव्याचं काम शासनानं सुरू केलं ते अतिशय चुकीच्या या काळात सुरू केलं, कारण शेतकऱ्यांनी जमिनीची मशागत करून खरीप हंगामाची पूर्ण तयारी केलेली आहे. आज रोजी एका एका शेतकऱ्यानं अद्रकीची लागवड करताना 2 ते 2.5 लाख रुपये त्याच्यावर खर्च केलेला आहे. त्याच्यात शेणखत आलं, मिश्र खतं आले, वॉटर सोल्युबल खतं आले आणि 11,000 12,000 रुपये क्विंटलचं बियाणे खरेदी केले, बेणं खरेदी केलेलं आहे. एवढी सगळी मशागत झाल्याच्या नंतर, पिकाची लागवड केल्याच्या नंतर, कपाशी लागवड करताना शेतकऱ्यांनी खूप मेहनत करून परिश्रम घेऊन त्या कपाशीची लागवड त्या ठिकाणी केली. आज खरीप हंगाम सुरू झाला, काही मालाची कोळपणी झाली, काही वखरणी झाली आणि या लोकांनी त्या संबंधित अधिकाऱ्यांनी त्या ठेकेदाराला आमच्या शेतामध्ये आणून विचारपूस न करता साध्या एका कोऱ्या कागदावर काहीतरी संमतीपत्र लिहून घेतलं म्हणून असे कागद आमच्याकडून साध्या याच्यावर सह्या घेऊन टाकल्या. काय लिहिलं काय छापलं त्यांचं त्यांना माहिती आहे. आणि